जीवनशैलीमुळे होणारे आजार टाळण्यासाठी काय करावे या संदर्भामध्ये माहिती देणारी डॉक्टर प्रवीण गुंड लिखित मी निरोगी राहणार या मार्गदर्शक पुस्तिकेतले लेख आपण ऑडिओ स्वरूपामध्ये पुढे ऐकणार आहोत. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते जवळपास 70% आजार हे टाळता येऊ शकतात. चुकीच्या जीवनशैलीमुळे वेगवेगळे आजार होतात, त्यामधीलच कर्करोग हा एक प्रकार. तर कर्करोग कसा टाळता येईल किंवा त्याचा धोका कसा कमी करता येईल याबद्दल आपण आत्ता माहिती पाहणार आहोत. हृदयरोगानंतर जगात सर्वात जास्त मृत्यू कशामुळे होत असतील तर ते कर्करोगामुळे. जगात आजारामुळे जे काही मृत्यू होतात त्याच्या यादीत कर्करोगामुळे मृत्यू होण्याचा दुसरा क्रमांक लागतो. हृदयरोगाप्रमाणेच कर्करोगाचे प्रमाण झपाट्याने वाढत आहे. गेल्या 30-40 वर्षात जीवनशैलीत झालेला प्रचंड बदल व आहाराच्या चुकीच्या सवयी हे त्याला कारण आहे. कर्करोग हा फक्त व्यसनामुळेच होतो असे नाही, तर त्याला अनेक गोष्टी जबाबदार असतात. आपण काय खातो, कोणते पाणी पितो, कोणत्या वातावरणात राहतो, कौटुंबिक इतिहास आहे का, विशिष्ट आजाराचे पुढे कर्करोगामध्ये पर्यावसन होते. खरे म्हटले तर आज अशी परिस्थिती तयार झाली आहे की कर्करोग होऊ नये अशी आपली मनापासून कितीही इच्छा असेल तरी किती गोष्टी आपण बदलणार याला पण एक मर्यादा आहे. पर्यावरण बदलू शकत नाही. आपल्याला मिळणारे धान्य, भाज्या, फळे किती दिवस कीटकनाशक फवारलेल्या अवस्थेत घेणार? जे काही लोक कीटकनाशकाच्या फवारण्या करत नाही ते खरोखर करत नाही हे प्रत्येक वेळी पाहणेही अशक्य. तरीही शक्यतो आपणाला जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा करत राहणे व आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवत राहणे व ज्या ज्या गोष्टीने धोका वाढू शकतो अशा गोष्टी टाळणे किंवा त्याचा वापर कमी करणे हे मात्र आपल्या हाती आहे. आज जगात दरवर्षी 8.2 दशलक्ष लोक हे केवळ कर्करोगामुळे मृत्युमुखी पडतात. त्यापैकी 4 दशलक्ष म्हणजे जवळपास 50% हे 30 ते 69 या वयोगटातील आहेत. त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष वेधण्याची गरज आहे. 2025 साली 19.3 दशलक्ष लोकांना कर्करोग होण्याची शक्यता व त्यातून 11.5 दशलक्ष लोक मृत्युमुखी पडतील अशी शक्यता जगातील कर्करोगामध्ये काम करणाऱ्या संस्थांनी निष्कर्ष काढला आहे. आपल्याकडे भारतात काय व इतर देशातही कोणताही आजार होऊ नये याबद्दल जनजागृती म्हणावी तशी तेवढी होताना दिसत नाही. आजार झाल्यावर खूप गोष्टी आपल्याकडे आहेत, मोठमोठी हॉस्पिटल्स आहेत, परंतु आजारच होऊ नये यासाठी जनजागृती जेवढी व्हायला पाहिजे तेवढी दिसत नाही किंवा ती सर्व लोकांपर्यंत पोहोचत नाही. पुढील काही गोष्टींचे पालन केले तर कर्करोगाचा धोका कमी होऊ शकतो.
धूम्रपान. धूम्रपान हे कर्करोगाच्या हेतूपैकी महत्त्वाचा हेतू आहे. सिगारेटमध्ये जवळपास 69 केमिकल्स अशी आहेत की जे 13 प्रकारचे कर्करोग उत्पन्न करू शकतात. त्यामुळे स्वतः ही धूम्रपान करू नये व आपल्या धुराचा त्रास इतरांना होऊ नये, कारण जेवढा धोका स्वतःला असतो तेवढा धोका पॅसिव्ह स्मोकिंग करणाऱ्यालाही असतो. इतर प्रतिबंधक उपायामध्ये कोणतेही पेय खूप गरम गरम, साधारणपणे 65 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असलेले पिऊ नये. थोडे गार करून प्यावे. त्यांनी अन्ननलिकेचा कर्करोग होण्याचा धोका कमी होतो. शक्यतो शिफ्ट ड्युटी करणाऱ्या स्त्रियांनी काळजी घ्यावी. रात्रीच्या वेळात जास्त प्रकाशामध्ये काम केल्यास स्त्रियांना स्तनाचा कर्करोग होऊ शकतो. शक्य होईल तेवढी नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीने पिकवलेले धान्य, फळे यांचा वापर करावा. आवश्यक असेल तरच हार्मोन रिप्लेसमेंट थेरपीचा वापर करावा. कमी कालावधीसाठी बोलायचे असेल व मेसेज पाठवायचा असेल तर मोबाईलचा वापर करावा, अन्यथा लँडलाईन किंवा मोबाईल सपोर्ट करणाऱ्या हँड फ्री रिसिव्हर मिळतात त्याचा वापर करावा. International Agency for Research on Cancer यांनी सांगितल्याप्रमाणे अतिरिक्त एक्स-रे, CT scan टाळावे, त्यानेही कर्करोगाचा धोका वाढू शकतो. डिझेल इंजिनमधून निघणारा धूर कॅन्सरचा धोका वाढवू शकते, त्यामुळे जास्तीत जास्त धुरापासून दूर राहावे किंवा मास्क वापरावे. सौंदर्य प्रसाधने किंवा घरात वापरल्या जाणाऱ्या वस्तू पदार्थामध्ये कर्करोग उत्पन्न करणारे केमिकल्स असतील तर अशा गोष्टी टाळाव्यात. अति तापमानावर तळलेल्या गोष्टी, उदाहरणार्थ चिप्स व तत्सम पदार्थ टाळावे. 300 डिग्री फॅरनहाइटवर तापमानावर भाजले मांस किंवा जास्त वेळ भाजलेले मांस खाऊ नये. अतिमीठ खाणे टाळावे. मिठाचे पदार्थ, पॅक केलेले पदार्थ टाळावे. जनुकीय बदल केलेले बी बियाणे यांचा शेतीसाठी वापर कमी करावा. जनुकीय बदल केलेल्या बियाणापासून उत्पन्न जास्त मिळू शकते, पण कर्करोगाचा धोका जास्त वाढू शकतो. वैयक्तिक पातळीवर विचार केला तर स्वतः निरोगी जीवनशैली ठेवले, आहारात योग्य ते बदल करणे, योग्य व्यायाम करणे, लवकर निदानात्मक चाचण्या करणे गरजेचे आहे. आहारात तंतुमय पदार्थांचे प्रमाण पुरेसे ठेवावे, यामुळे आतड्याचा कर्करोग टाळण्यास मदत होते. पुढे आपण ह्याच गोष्टी थोड्या विस्ताराने पाहणार आहोत. पुढे दिलेली माहिती ही संशोधनावर आधारित आहे. डिझेल इंजिनमधून निघणारा धूर कॅन्सरचा धोका वाढवू शकते. खरे म्हटले तर रोज आपण इंजिनातून निघणाऱ्या धुराच्या संपर्कात येत असतो. आरोग्य संदर्भात आपल्याला याचा धोका माहीत नसल्यामुळे धुरापासून दूर राहण्याची काळजी घेतली जात नाही. या धुरामध्ये काही हानिकारक वायू व विषारी कण असतात. ते सातत्याने जर नाकावाटे फुफ्फुसामध्ये बराच काळ गेले तर त्यामुळे फुफ्फुसाचा कर्करोग होण्याचा धोका असतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या देखरेखीखाली काम करणाऱ्या International Agency for Research on Cancer ने देखील डिझेल इंजिनमधून निघणाऱ्या धुरामुळे कर्करोग होऊ शकतो असे म्हटले आहे. त्यामुळे वाहनातून निघणाऱ्या धुरापासून काळजी घेणे गरजेचे आहे.
पॅसिव्ह स्मोकिंग सुद्धा टाळणे गरजेचे आहे. सिगारेटमुळे कॅन्सर होतो हे सर्वांना माहिती आहे. सिगारेट ओढणाऱ्या व्यक्तीच्या आसपास वातावरणात असणाऱ्या व्यक्तींना देखील त्या धुराचे धोके असतात. याला सेकंड स्मोकिंग असे म्हटले जाते. सिगारेटमध्ये सुमारे 7000 केमिकल्स असतात. त्यापैकी 250 ही शरीराला घातक तर 250 पैकी 70 केमिकल्स कर्करोग उत्पन्न करू शकतात. सिगारेटमुळे जवळपास 13 प्रकारचे कर्करोग होण्याची शक्यता असते. त्यामुळे फुफ्फुसाचा कर्करोग होताना दिसतो. जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगात सुमारे 6 लाख व्यक्ती स्मोकिंगमुळे मृत्यू पडतात. त्यामुळे पॅसिव्ह स्मोकिंग सुद्धा टाळणे गरजेचे आहे. मीठ सुद्धा चवीनेच खाणे गरजेचे आहे. मीठ हा आपल्या रोजच्या आहारातील अत्यावश्यक घटक आहे. मिठाशिवाय जेवण ते कसले, कारण थोडे जरी मीठ कमी पडले तर जेवणाला चव येत नाही. काही लोकांना जास्त मिठाचे पदार्थ खायला आवडतात. काही लोक भाजीला वरून मीठ टाकतात. काही जण चिप्स, लोणचे, सोडियमने युक्त टिकवून ठेवलेले पदार्थ की ज्या पदार्थामध्ये मिठाचे प्रमाण खूप असते. मिठाने नक्कीच तोंडाला चव येते, पण ते सुद्धा प्रमाणात खायला हवे, कारण अतिरेक हा नेहमीच वाईट असतो. हे आता संशोधकांनी दाखवून दिले आहे. वर्ल्ड जर्नल ऑफ इंटरॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका संशोधनामध्ये अतिरिक्त मीठ किंवा मिठाचे पदार्थ खाण्याने आमाशयाचा कर्करोग होऊ शकतो असे सांगितले आहे. हेच आयुर्वेदामध्ये 4000 वर्षापूर्वी कोणत्या रसाचा अर्थात चवीचा अतिरेक करू नये असे सांगितले आहे. त्यामुळे शक्य होईल तेवढे मीठ व मीठयुक्त पदार्थ कमी खाणे उचित ठरेल. शेवटी काय, मीठ सुद्धा चवीनेच खाणे गरजेचे आहे. चहा आवडीचा असेल तरी फुंकून फुंकून प्यावा. बाहेर पाऊस पडत असेल व टेरेसमध्ये बसून गरम गरम चहा पिणे काही मनाला आल्हाद देणारे नक्कीच आहे, पण खूप गरम न पिता थोडा गार करूनच पिणे हितकारक आहे. येथे चहा हे एक प्रतिकात्मक उदाहरण घेतले आहे. आपण कधी चहा पिताना निरीक्षण केले तर प्रत्येक व्यक्तीच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. कोणी कपामध्ये चहा ओतेपर्यंत दम, नाहीतर पिलाच म्हणून समजा. काही जण 2-3 मिनिटांनी, तर कोणाला समोर असणारा चहा कधी गार झाला हे समजत नाही. आता काही जागतिक संशोधकांनी हे संशोधन केले आहे की चहा किंवा कोणतेही पेय हे जर खूप गरम गरम असताना साधारणपणे 65 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असताना प्याले असता अन्ननलिकेचा कॅन्सर होऊ शकतो. तेव्हा गमतीचा भाग सोडला तर चहा पिताना तो खूप गरम नसावा. अति तळलेले चिप्स खाताय तर जरा जपून. कुरकुरीत व मीठयुक्त चिप्स हा सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे. भूक लागेल तेव्हा कधीही व दिवसातून अनेक वेळा चिप्स खाणारे बरेच जण सापडतील, पण यामुळे चिप्स खाताना विचार तर करावाच लागेल.
एप्रिल 2002 मध्ये झालेल्या एका संशोधनाला असे दिसून आले आहे की बटाट्यापासून केलेले व जास्त वेळ तळलेले चिप्स यामध्ये ॲक्रिलामाइड असल्याचे समजले. हे पेशीतील DNA विघटित करून कॅन्सर करण्याची क्षमता यामध्ये आहे. International Agency for Research on Cancer यांनी ॲक्रिलामाइडला 2B या ग्रुपमध्ये गणले आहे की जे कॅन्सर उत्पन्न करू शकते. हे एवढे घातक आहे की अमेरिकेमध्ये एका चिप्स बनवणाऱ्या नामांकित कंपनीविरुद्ध ॲक्रिलामाइड धोकादायक पातळी कमी करण्यासाठी गुन्हा दाखल झाला होता. तात्पर्य, घरी बनवलेले व कमी तळलेले किंवा ॲक्रिलामाइड नसलेले किंवा कमी मात्रा असलेले खावे. ह्या गोष्टी खूप छोट्या आहेत, पण आरोग्याच्या दृष्टीने याचे महत्त्व जास्त आहे. आजच्या जीवनशैलीमध्ये सकारात्मक बदल करायलाच हवा, कारण चिप्स हा एक हेतूसुद्धा स्थौल्यापासून कॅन्सरपर्यंत आजार करू शकतो. कमी कालावधीसाठी बोलायचे असेल व मेसेज पाठवायचा असेल तरच मोबाईलचा वापर करावा. International Agency for Research on Cancer यांनी मोबाईल फोन किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी इलेक्ट्रोमॅग्नेटिक प्रभावित भाग हा कर्करोगाला कारणीभूत असू शकतो असे सांगून त्याचा समावेश 2B कर्करोगाला कारणीभूत असणाऱ्या 4 प्रकारापैकी एक यामध्ये केला आहे. यावर अनेक संशोधन चालू आहे. मोबाईलचा अतिवापर झाला तर मेंदूचा कर्करोग होण्याची शक्यता असू शकते असा काही निष्कर्ष आहेत, पण यामुळे 100% कर्करोग होतो असा कोणताही पुरावा नाही. म्हणून कमी कालावधीमध्ये साठी बोलायचे असेल व मेसेज पाठवायचा असेल तरच मोबाईलचा वापर करावा. आणखी एक पर्याय असा आहे की आज हँड फ्री रिसिव्हर देखील उपलब्ध आहेत. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीचा वापर केला तर काही प्रमाणात का होईना कर्करोगाचा धोका होऊ शकतो. अतिरिक्त CT स्कॅनमुळे कर्करोगाचा धोका वाढू शकतो. विविध वैद्यकीय निदानासाठी CT स्कॅनचा वापर केला जातो, परंतु आता काळजी घेणे गरजेचे आहे, कारण वारंवार व अतिरिक्त CT स्कॅनमुळे पेशीमधील DNA वर आघात होऊन त्या ठिकाणी म्युटेशन होते व त्याचा परिणाम कर्करोगाच्या गाठीमध्ये होतो, हे आता संशोधनाने सिद्ध झाले आहे. एखादा CT scan काढत असताना जवळपास 100हून अधिक एक्सरे काढले जातात व त्याच्या किरणाची तीव्रता देखील जास्त असते. म्हणूनच अमेरिकन कॉलेज ऑफ रेडिओलॉजी यांनी असे म्हटले आहे की जर CT स्कॅनमुळे योग्य फायदा मिळणार नसेल व CT scan तर CT scan करू नये व International Agency for Research on Cancer यांनी देखील CT स्कॅनमुळे कर्करोगाचा धोका जास्त प्रमाणामध्ये पोटेन्शियल कार्सिनोजन या वर्गवारीत समावेश केला आहे. म्हणून CT स्कॅनची खूपच आवश्यकता असेल तरच तपासणी करावी. आहारात तंतुमय पदार्थ असल्यास कॅन्सर होण्याची शक्यता कमी असते. आज बदलत्या जीवनशैलीचा भाग म्हणून रिफाईन केलेल्या गोष्टी जास्त वापरल्या जातात. धान्याच्या पिठातून कोंडा काढून विविध पदार्थ तयार केले जातात. एका संशोधनातून हे दिसून आले आहे की जर आहारात पूर्ण धान्य किंवा विविध कडधान्याच्या उसळी, डाळीचे प्रमाण जास्त असेल तर आमाशयाचा, आतड्याचा, स्तनांचा व प्रोस्टेटचा कर्करोग होण्याचा धोका कमी होतो. त्यामुळे टरफलासहित धान्याचा वापर आहारात करणे हितकारक आहे.
जास्त भाजलेले मांस खाणे टाळणे गरजेचे आहे. आपल्याकडे शाकाहार, मांसाहार व मिश्र अशा स्वरूपाचा आहार पद्धती आहे. मांसाहार करणाऱ्यामध्ये काही जणांना जास्त तापमानामध्ये भाजलेले मांस खाण्याची सवय असते की जे अग्नीवर लोखंडी सळईने भाजले जाते. मांस अग्नीवर साधारणपणे 300 डिग्री फॅरेनहाइट तापमानावर भाजले किंवा जास्त वेळ भाजले तर हेटेरोसायक्लिक अमाइन व पॉलिसायक्लिक अरोमॅटिक हायड्रोकार्बन तयार होतात की जे कर्करोग उत्पन्न करू शकतात. प्राण्यावर केलेल्या संशोधनातून आलेला हा निष्कर्ष पबमेड या नामांकित जर्नलमध्ये प्रकाशित झाला आहे. त्यामुळे मांसाहार करायचाच असेल तर शिजवून केलेला व तोही गावरान असेल तर त्यातल्या त्यात चांगले. शक्य तर शाकाहार करणे आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले आहे. शिफ्टमध्ये काम करताना स्त्रियांनी काळजी घ्यायला हवी. निसर्ग नियमानुसार रात्री झोप येणे हे संतुलन आहे. शरीर हे बाह्यसृष्टीतील बदलाशी मेळ घालत असते. बाह्यसृष्टीतील 24 तासाप्रमाणे शरीरातील सर्व क्रिया ह्या शरीरातील घड्याळावर नियंत्रित असतात. यालाच बायोलॉजिकल क्लॉक किंवा सर्कॅडियन रिदम असे म्हणतात. बाह्यसृष्टीतील उजेड व अंधार यांचा शरीरातील मेलेटोनिन या हार्मोनवर परिणाम करतात. त्यामुळे अंधार झाल्यावर झोप येणे व उजेड झाल्यावर जाग येणे हे अवलंबून असते. उजेडामध्ये मेलेटोनिनचे स्त्रवण कमी होते व त्याचा परिणाम स्त्रियावरील हार्मोनमध्ये होऊन स्तनामध्ये कर्करोगाची गाठ होण्याची शक्यता असते, असे journal of the National Institute यांनी प्रकाशित केलेल्या एका संशोधनात म्हटले आहे. त्यामुळे रात्रीच्या शिफ्टमध्ये कॉल सेंटर, विमानसेवेमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया, रात्री इमर्जन्सी सेवेमध्ये काम करणाऱ्या नर्सेस इत्यादी स्त्रियांनी कमीत कमी रात्रीचे काम करावे किंवा प्रकाश जास्त नसेल अशी काळजी घ्यावी. ऑर्गॅनिक फूड कर्करोगाचा धोका कमी करू शकते. आज मोठ्या प्रमाणात आरोग्यविषयक जागृती झाल्यामुळे ऑर्गॅनिक फूड महाग असले तरी खरेदी करण्याचा कल वाढत चालला आहे. त्याला कारणही तसेच आहे. आधुनिक पद्धतीने जी शेती केली जाते त्यामध्ये विविध कीटकनाशके, रासायनिक खते, संप्रेरकांचा व गुणसूत्रे बदल केलेल्या गोष्टींचा वापर व त्यामुळे आरोग्यावर होणारे वाईट परिणाम हे होय. काही संशोधनामध्ये असे दिसून आले आहे की फळे व भाजीपाला यामध्ये कीटकनाशकांचे अंश धोकादायक पातळीच्या वरती असतात व त्यामुळे कर्करोगाचा धोका वाढू शकतो. अधिक दुधाचे उत्पादन होण्यासाठी संप्रेरकांचा वापर किंवा प्राण्यामध्ये जनुकीय बदल करून नवीन वाण तयार केले जाते व दुधाचे उत्पादन जास्त घेतले जाते, जेणेकरून कर्करोगाचा धोका वाढू शकतो. ऑर्गॅनिक फूडमध्ये कीटकनाशके, रासायनिक खते, संप्रेरकांचा वापर व गुणसूत्र बदल केलेल्या गोष्टींचा वापर कमी केला जातो किंवा जात नाही, त्यामुळे कर्करोगाचा धोका कमी होऊ शकतो. हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी घेण्यापूर्वी पूर्ण माहिती घ्यावी. स्त्रियांच्या आयुष्यातील 45 ते 50 वयानंतरचा काळ हा रजोनिवृत्तीचा असतो. यामध्ये दर महिन्याला येणारी पाळी हळूहळू कमी होऊन बंद होते. या काळात शरीरातील या हार्मोनचे प्रमाण कमी होत जाते व त्याच्या कमतरतेमुळे काही लक्षणे दिसू लागतात व त्याची तीव्रता कमी जास्त असू शकते.
चिकित्सेचा भाग म्हणून हार्मोन थेरपी दिली जाते. ही थेरपी देताना काळजी घेणे गरजेचे आहे किंवा टाळता आली तर खूपच चांगले, कारण हार्मोन रिप्लेसमेंट थेरपीमुळे स्त्रियांमध्ये स्तनांचा कर्करोग होऊ शकतो हे संशोधनाने सिद्ध झाले आहे. त्यामुळे अत्यावश्यक असेल तरच याचा उपयोग करावा. खरेदी करताना लेबलकडे लक्ष द्यायला पाहिजे. कोणतीही वस्तू किंवा दैनंदिन वापरातील साधन आपण काही वेळा लेबल न पाहता खरेदी करत असतो. काही वेळा कंपनी आकर्षक लेबल करून ग्राहकांच्या पसंती पडेल अशा पद्धतीने विकण्याचा प्रयत्न करते. पण यापुढे फॉर्मल्डिहाइड ज्या गोष्टीत आहे अशा वस्तू खरेदी करू नका. फर्निचर साफ करण्यासाठी वापरली जाणारी केमिकल्स, काही बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या साहित्यात उदाहरणार्थ प्लायवूड, तसेच सौंदर्य प्रसाधने उदाहरणार्थ nail polish, hair styling products इत्यादीमध्ये फॉर्मल्डिहाइड असू शकते व यामुळे रक्ताचा कर्करोग होण्याची शक्यता असते. त्यामुळे फॉर्मल्डिहाइड असणाऱ्या गोष्टीपासून दूर राहणे जास्त चांगले. अशा छोट्या छोट्या गोष्टींचा जीवनशैलीमध्ये बदल केला तर कॅन्सरचा धोका कमी होण्यामध्ये मदत होऊ शकते.